नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता एल ई डी बत्तीस इंचसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर लोखंडी भट्टा डबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळासाठी पाच ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी दहा ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहासाठी बारा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सदतीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत जगन मसाळकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता एल ई डी बत्तीस इंच साठी राहील. सुनीता उदय मांढरे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार एकशे चार, राहणार मार्डी, एल ई डी बत्तीस इंचचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. सुषमा गोविंदा पाकमोडे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सातशे तीस, राहणार आटमुर्डी, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर लोखंडी भट्टा डबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. निलेश नवले, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार चारशे एकवीस, राहणार डोंगरगाव कोसारा, लोखंडी भट्टा डबलचे पहिले विजेते. अरहान मंसुरी, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार दोनशे एक्कावन्न, राहणार राजूर कॉलनी, लोखंडी भट्टा डबलचे दुसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अनुराधा परचाके, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार चारशे बहात्तर, राहणार बेलगाव, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. बेबीबाई कोकुडे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार तीनशे पंधरा, राहणार डोल डोंगरगाव, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. सुनीता रामकृष्ण तलांडे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार नऊशे एकोणसत्तर, राहणार रासा, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. वनिता शिंदे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार आठशे एकोणसाठ, राहणार आवाडपूर, टी टेबल काचचे पहिले विजेते.
अंशू राऊत, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार तीनशे सव्वीस, राहणार हुडकी, टी टेबल कार्डचे दुसरे विजेते. गंगा गजानन शेळके, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार एकशे चौदा, राहणार वाघनख, टी टेबल कार्डचे तिसरे विजेते. सहाव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळासाठी पाच ग्राहक विजेते होतील. साक्षी मालेकर, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार नऊशे बत्तीस, राहणार कडोली, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे पहिले विजेते. नितीन ठाकरे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार आठशे सत्याऐंशी, राहणार वडनेर, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे दुसरे विजेते. सुनीता गायकवाड, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार त्रेसष्ट, राहणार वरोरा, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे तिसरे विजेते. भगवान कुंडलिक मोहुर्ले, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार त्रेसष्ट, राहणार वाघनख, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे चौथे विजेते. सोनू तोडासे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोन, राहणार वणी, लोखंडी भट्टा सोळा बाय सोळाचे पाचवे विजेते. सातव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी दहा ग्राहक विजेते होतील. सुमन कुत्तरमारे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार बत्तीस, राहणार मार्डा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे पहिले विजेते.
सचिन देवराव श्रीरामे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार आठशे शहाऐंशी, राहणार बांद्रा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे दुसरे विजेते. रामकृष्ण नानाजी बोबडे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सहाशे शहाण्णव, राहणार पठारपूर, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे तिसरे विजेते. साक्षी शंकर आडकिने, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार एकशे बेचाळीस, राहणार चोपन्न, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे चौथे विजेते. विनोद मोहुर्ले, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे छत्तीस, राहणार चिखलगाव, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे पाचवे विजेते. गुणाबाई गजानन मडावी, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे त्रेचाळीस, राहणार कोरपणा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे सहावे विजेते. धनंजय वामराव ठाकरे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सातशे दहा, राहणार परसोडा, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे सातवे विजेते. लक्ष्मी चांदेकर, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार सहाशे त्र्याण्णव, राहणार मारेगाव, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे आठवे विजेते. वर्षा राजू गजबे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सातशे अठ्ठ्याण्णव, राहणार बोरी, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे नववे विजेते. पूर्वी अमोल चिंचुलकार, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याण्णव, राहणार मारेगाव, लोखंडी भट्टा बारा बाय बाराचे दहावे विजेते.
आठव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी बारा ग्राहक विजेते होतील. अंजना ढोके, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे, राहणार वेगाव, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे पहिले विजेते. संध्या जांभूळकर, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार सातशे एक्केचाळीस, राहणार चिंचाळा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे दुसरे विजेते. कलावती राजूरकर, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार एकशे एक्क्याऐंशी, राहणार नायगाव, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे तिसरे विजेते. प्राची कनाके, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार आठशे ब्याऐंशी सॉरी ब्या बेचाळीस, राहणार नवरगाव, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे चौथे विजेते. दिव्यश्री तोडासे, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार एकशे अठ्ठेचाळीस, राहणार कुसना, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे पाचवे विजेते. निकिता संजय मांढरे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार एकशे तेरा, राहणार मार्डी, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सहावे विजेते. गणपत चौथाले, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार तीनशे एकावन्न, राहणार हिरापूर कडोली, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सातवे विजेते. रूपलता सुधाकर कोसारकर, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार तीनशे सत्तावीस, राहणार पिलकी वाढवणा, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे सात आठवे विजेते. वैशाली भुसारी, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार पस्तीस रा पस्तीस, राहणार डोंगरगाव खडी, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे नववे विजेते.
सुनीता भाऊराव कुमरे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव, राहणार आम आष्टमुर्डी, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे दहावे विजेते. प्रफुल्ल ठावरे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार तीनशे अठ्ठेचाळीस, राहणार वेगाव, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे अकरावे विजेते. हर्षल विकास बुबुल, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सातशे चार, राहणार नायगाव, लोखंडी भट्टा दहा बाय दहाचे बारावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सदतीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.